नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे मंगळवार दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी आंबवडे येथे भव्य आणि दिव्य प्रभाकर केसरी मैदान होणार आहे. त्या मैदानाचे प्रथम पारितोषिक तीन लाख तीन हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दोन लाख तीन हजार रुपये अशा बरीचशी रोख रकमेचे पारितोषिक आहेत या मैदानामध्ये. त्या मैदानाचे प्रमुख खास प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ मित्रांनो ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडका ranjitsir Nimbalkar यांचा सर्जा देखील येणार आहे. आणि सर्वांच्या उत्सुकतेचा प्रश्न म्हणजे पैरे, तर ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे शेवाळ्या बायांच्या पावऱ्यासोबत. मित्रांनो, पैरा शंभर टक्के फिक्स आहे. मित्रांनो, ही गाडी पहिल्यांदा कधी पळाली नाही, पहिल्यांदाच उद्या आपल्याला ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.